जीव गमावलेला आहे. आमदार सुरेश धस साहेबांनी नेतृत्व केलेलं आहे आणि आम्हाला आज मुंबईमध्ये मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी घेऊन आलेले आहेत.
अ, काय मागणी राहणार तुमची मुख्यमंत्र्यांकडे?
मुख्यमंत्र्याकडे आमची प्रामुख्याने मागणी राहणार आहे की जे पोलीस प्रशासन होतं परभणीचं, जे एलसीबीचे पी अशोक घोरबांड, आमचे मुंडा पोलीस स्टेशनचे मरे आणि तोरनर या तिघांनी जो अमानुषपणे धांदल माजवलेली परभणीमध्ये, त्याच्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशीचा जीव गेलेला आहे आणि परभणीची ही घटना त्यांनी जाणून बुजून करून आणलेली आहे. कारण की जेव्हा घटना घडत होती, जेव्हा शंभर एक लोक रस्त्यावर होते तेव्हा पोलीस प्रशासन जागेवर नव्हतं, जेव्हा तोडफोड होत होती तेव्हा पोलीस प्रशासन कोणाला हटवत नव्हतं. या सर्व घटनेला जबाबदार पोलीस प्रशासन आहे आणि या पोलीस प्रशासनावर तीनशे दोन हे ते तीन चार आरोपी जे आहेत त्यांच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि हे सस्पेंड झाले, सस्पेंड नाही तर रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस झाले पाहिजे, अशी आमची प्रामुख्याने मुख्यमंत्र्याकडे मागणी आहे.
एकंदरीतच या हा अरे मैं दोनों हाथ एकंदरीतच या प्रकरणामध्ये अ, सुरुवातीपासून काही अ, कोताही झाली असं तुम्हाला वाटतंय का?
शंभर टक्के सुरुवातीपासून जे ज्या दिवशी घटना घडली दहा तारखेला, त्या दिवशी बाबासाहेबाच्या पुतळ्याजवळचं संविधानाची तोडफोड झाली, त्या त्याच दिवशी तीन चारशे जणांचा माप तिथे जमा झाला.
द्या.
पण वाकोडे साहेबांनी म्हणजे माझ्या वडिलांनी तो शांत केला. दुसऱ्या दिवशी आंदोलन ठेवलं होतं, रस्ता रोको. रस्ता रोको एकदम सुरळीत सुरू होता, पण काही पट्ट्या घालून आलेले काही लोक दीड दोनशे जणांचा माप हे शिवाजी चौकात घुसला तेव्हा पोलीस प्रशासन बघत होतं. त्यांना कळालं यांच्या हातात रॉड होते, दगड होते, त्यांनी तेव्हाच त्यांना रोकायला रोकायला पाहिजे होतं, पण त्यांनी रोखलं नाही आणि या घट त्याच्यामुळेच ही एवढी मोठी घटना घडली. या घटनेमध्ये पोलीस प्रशासनामुळेच त्यांनी जे मारहाण केली सोमनाथ सूर्यवंशीला, अतिशय अमानुषपणे मारहाण केली, त्याच्यात त्याचा जीव गेला. या तानातानात माझ्या वडिलाचा सुद्धा जीव गेलेला आहे.
अ, मुख्यमंत्र्यांमार्फत कुणाचं बोलवणं आलं होतं तुम्हाला भेटी?
आम्हाला आदरणीय आमदार सुरेश धस यांनी आम्हाला आमच्याशी समन्वय साधलेला आहे. माझ्या वडिलाचे ते जवळचे मित्र आहेत आणि त्यांनी मला, माझ्या परिवाराला आणि सोमनाथच्या परिवाराला मुंबईत मुख्यमंत्र्यांसोबत भेट घेऊन येण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतलेला आहे आणि त्यांच्या नेतृत्वामध्येच आम्ही इथं आलेलो आहोत.
मुख्यमंत्री अ, एक, अ, देवेंद्र फडणवीस तुम्हाला न्याय देतील असं वाटतंय या भेटीत?
आम्हाला सुरेश धस साहेबावर अतिशय विश्वास आहे. त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की मी आहे आणि मी मुख्यमंत्र्याकडून तुम्हाला न्याय मिळवून देण्याचं काम करेल.
अ,